पंढरीची वारी ही एक निरंतर आणि अखंड अशी सांप्रदायिक परंपरा आहे. वारकरी संप्रदायाचा तो मोलाचा आध्यात्मिक आणि धार्मिक ठेवा आहे. वारीत कोणत्याही प्रकारच्या जातीभेदाला थारा नसतो. एक प्रकारे सर्व धर्म समभाव येथे जोपासला जातो आणि हजारो मैल पायी प्रवास करून वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे होणाऱ्या उत्सवाचे साक्षीदार बनतात आणि ज्यांना पंढरी जाणे शक्य होत नाही असे आपल्या शहरातच असणाऱ्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी गर्दी करतात. सोमवार दिनांक तेवीस जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त सिन्नर शहरातील गावठा परिसरातील विठ्ठल मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून आली. मंदिरात आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. अभंग भजनाने परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. पंढरपूर येथे आर्थिक परिस्थिती योग्य नसताना खेड्यापाड्यातील गोरगरीब जनता पंढरीच्या वारीत सहभागी होतात. एक प्रकारे विलक्षण असा सोहळा आषाढीला असतो. येथील सर्वांच्या जीवाला एकच ध्यास लागलेला असतो, तो म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन. या दिवशी कुठल्याही अन्य विषयांवर चर्चा देखील होत नाही. चर्चा होते ती फक्त परमार्थाची. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त पहाटे देवाला पंचामृताचे स्नान घातलं जातं. त्यानंतर अलंकार वगैरे चढवले जातात. काय नित्यनियमाने रोजची माझी महापूजा होते. पहाटे काकड आरती काकड आरती होते. रोजचे नियमाने आता सहा ते आठ हरिपाठ चालतो. नंतर आषाढी एकादशी निमित्त रोजचे भजन राहील जागरणाचं. विठ्ठल मंदिर पूर्वीचं सातशे वर्षापूर्वीचं आहे. तर येथे एकनाथ महाराज पैठणकर त्यांचं कीर्तन झालेलं आहे. ते इकडं या मंदिरामध्ये आलेले आहे, त्यांचा मुक्काम झालेला आहे या मंदिरामध्ये. हे प्राचीन काळी म्हणजे केव्हाच आहे ते सांगता येणार नाही, पण एकनाथ महाराज पैठणकर हे इकडं या मंदिरामध्ये आलेले, त्यांचा मुक्काम बी झालेला आहे. पुजारी आम्ही आता तर आतापर्यंत आत पूजा चालत आलेली आहे. तर आमच्या वडिलांनंतर आम्ही पूजा करीत आहे.